नमस्कार, मी शरद भीमराव रोडे, राहणार घाणेवाडी. अ, मी अ, पहिलं मी सीडचं घ्यायचो शेडनेटमध्ये थोडंफार काकडी वगैरे, पण नंतर मला थोडं त्याच्यामध्ये हे वाटलं, खर्च लागू लागला. नंतर मी मार्केटचं घ्यायचं ठरवलं आणि ठरवलं तर मग मला पहिलं ध्यानात आलं काकडी. काकडी घ्यावा म्हटलं तर मग कोणती घ्यावा बा, कशी घ्यावा, कारण की सांगायला कोणी नाही, अनुभव नाही. तर आपले एक जाफराबाद साईडला मित्र राहतात, तर त्यांनी मला सुचवलं, आधीच सीडची काकडी आहे म्हणे, तू बिनधास्त नेटमध्ये लाव, ती बाहेरची म्हणे, पण ती नेटमध्ये येऊ शकते म्हणे. आजीत सीडची काकडी आहे सहासष्ट नंबर. हे बघा तिची क्वालिटी. हिची क्वालिटी अशी आहे की हिला मार्केट रेट दुसऱ्यापेक्षा भरपूर भेटतो, भरपूर भेटतो आणि खायला कधीच कडू लागणार नाही आणि उत्पन्न बी चांगलं आहे. आणि हिची बाहेरची ही जात ही बाहेरची आहे, पण ही माझ्या स्वतःच्या जिम्मेदारीवर मी लव लावून पाहिली. मला चला लोक बाहेर लावते, माझे मित्र बी म्हणला, त्याच्यामुळं मी लावून पाहिली. लावून पाहिली तर आज मला असा अनुभव आला आहे एकदम सुपर. म्हणजे मला मला मालाचं उत्पन्न भेटलं आहे, क्वालिटी भेटली आणि माझा माल मला खूप उत्पन्न भेटलं आहे. जवळजवळ मला ही अं, नाही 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 म्हणलं तरी मी एस- अं, एक दीड पुडी लावली होती. ती दीड पुडीला लावला जवळजवळ एक चाळीस एक हजाराची झाली ती. आणि माल खूप चांगला आहे, शेवटपर्यंत चालतो, क्वालिटी खूप चांगली आहे, मार्केट रेट मला भेटतात आणि ही स्वतः जिम्मेदारी मी लावली, खूप चांगली. हा पुन्हा एक असा विषय, आपले शेतकरी आपल्या शेतकऱ्याचे एक विशेष असतं की एकूण एकाला सांगत नाही की बाबा असं करा तसं करा. मी स्वतः एक शेतकरी आहे आणि मला वाटतं की मी जे केलं ते दुसऱ्यांना करावं. तर माझं म्हणणं आहे तुम्ही बी हे शेडनेटमध्ये लावू शकता. फक्त त्याला लावल्यानंतर काय करायचं, पोलिशनसाठी थोडं फक्त आपलं तार वगैरे थोडं आपलं हलायचं, कारण की पर जो शेडनेटमध्ये आहे त्याला प्रशिक्षण भेटलेलं आहे, त्याला तर अनुभव आहे. नसेल तर मी बी सांगतो असे ताल थोडं हलायचा आणि स्वतः मालाचं ते पोलिनेशन होऊन माल चांगला निघेल, याची मला गॅरंटी आहे. व काही अडचण आल्यास माझा नंबर आहे, मोबाईल नंबर पंच्याण्णव एकशे अकरा शहाण्णव चारशे चौवेचाळीस. धन्यवाद.